2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे गडचिरोली जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झाले असून पूर आल्याने 16 मार्ग बंद झाले आहे. गडचिरोलीतील देसाईगंज उपविभागाला पावसाचा सर्वाधिक तडाखा बसला आहे. बहुतांश नद्या दुथडी भरून वाहत असल्याने नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गडचिरोली जिल्ह्याला दरवर्षी पावसामुळे मोठे नुकसान सोसावे लागते. यंदाही जुलैच्या पहिल्याच आठवड्यात पडलेल्या मुसळधार पावसामुळे सर्वत्र पूरस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे देसाईगंज कुरखेडा उपविभागातील 16 मार्गावरील रहदारी बंद झाली आहे. सोमवार रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू असल्याने पूरस्थिती आणखी बिकट होण्याची चिन्हे आहे. सोबतच गोसेखुर्द धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आल्याने जिल्ह्यातील मुख्य वैनगंगा नदीच्या पातळीत वाढ होत आहे. त्यामुळे आणखी काही मार्ग बंद होऊ शकतात, तर काही नद्या इशारा पातळीच्या जवळ पोहोचल्या आहे. पावसाचा सर्वाधिक तडाखा कुरखेडा तालुक्याला बसलेला आहे. यामुळे नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.